Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापूर ग्रुप ग्रामपंचायत धामणी अंतर्गत भातसा बॅकवॉटर पाणीपुरवठा योजना व पेवर ब्लॉक रस्ता भूमिपूजन सोहळा संपन्न. ग्रुप ग्रामपंचायत धामणी अंतर्गत भातसा बॅक वॉटर पाणीपुरवठा योजना तसेच ठक्कर बाप्पा योजना अंतर्गत ठाकूरपाडा पेवर ब्लॉक रस्ता या महत्त्वाच्या कामांचे भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे भूमिपूजन जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष तथा शिवसेना उपनेते माननीय निलेश सांबरे यांच्या शुभहस्ते पार पडले. अनेक वर्षापासून गावकऱ्यांची पाणीपुरवठा आणि रस्त्याच्या कामाची मागणी होती. ती मागणी अखेर पूर्ण होत असल्याने ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण होते. कार्यक्रमाला धीरज सांबरे, दिनेश निमसे, किसन विषय, बाळूग्रह, अशोक धरक, एकनाथ घरात, वन विभाग अधिकारी राठोड, रत्नागिरी येथील पत्रकार नरेश जाधव, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख अनिल मडके, यतीन दांडगे, खर्डी शहर प्रमुख प्रसाद झुंजारराव, गणेश कोर आदी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात कालच अनिल मडके व माजी सरपंच अशोक वीर यांच्या प्रयत्नांमुळे अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यामध्ये अक्षय भोईर, अंकुश चौधरी, विजय बोरकर, जगन खाडम, कुणाल झांजर, गौतम मुकणे, कलम हिलम, करण हिलम या नव्या चेहऱ्यांचा समावेश आहे. गावच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प घेत ग्रामपंचायत धामणी व स्थानिक शिवसेना कार्यकर्त्यांनी या उपक्रमाचे आयोजन केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी निलेश सांबरे या नेतृत्वाखाली विकासाचे नवे पर्व सुरू होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी.
एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यावरती असलेला विश्वास आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचं काम करण्याची पद्धत, तर 24 तासातला 18 तास, 20 तास समाजासाठी झटणारे काम करणारे कार्यकर्ते, त्यांच्यासारखे त्यांचे आम्ही एक कार्यकर्ते का जेवढं जमेल तेवढं लोकांचं काम करायचं. त्या दृष्टीने हा तालुका हा आशावादी आहे का बाबा आपल्या जिल्ह्यामध्ये शहापूर तालुका हा मूळचा शिवसेनेचा तालुका आहे, इतिहास आहे आणि हा तालुक्यामध्ये नवीन तरुणांनी आज प्रवेश करून एक नवी उभारी देण्याचं काम शिवसेनेला केलं.
ज्या भागात पाणी नव्हतं त्या भागात आज पाणी येणार आहे. भूमिपूजन झालं आहे पाणी योजनेचं. फार संघर्ष केला जरांडी गावाने आणि आपल्याच हस्ते त्याचं भूमिपूजन होतं, काय सांगा?
जरांडी गावामधील एक बाबांनी खूप चांगलं उदाहरण सांगितलं का आज शहापूर तालुक्यामध्ये तानसा आहे, भातसा आहे, अपर वैतरणा आहे. असं असताना कोणीतरी आखलेले तारे स्वतःने कमिशन खाण्यासाठी नको ते उद्योग एका पुढाऱ्याने केले शहापूर तालुक्याच्या आणि भावली धरणाचं पाणी आणण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. ही संपूर्ण योजना फेल होणार आहे. त्यामुळे जरांडी गावचे ग्रामस्थ आणि या गावचे माजी सरपंच अशोकजी वीर यांनी शासन लेवलला प्रयत्न करून, जिल्हा परिषद लेवलला प्रयत्न करून जिथे जिथे अडचण पडेल तिथे शिंदे साहेबांची मदत घेतली, आमची मदत घेतली आणि आज ठक्कर बाप्पा आणि कर्ज घेऊन लाईटची व्यवस्था केली. आणि असं करून ही योजना स्वतःच्या पायावरती ग्रामपंचायतीने नवीन तयार केलेली आहे आणि या योजनेचा शुभारंभ पायाभरणी करताना मला खूप आनंद वाटला. तर एक चांगला वारकरी संप्रदायाची ग्रामपंचायत माणसं आहेत, तर देवरूपीच माणसं आहेत आणि यांनी यांच्या गावासाठी या अगोदर प्राथमिक आरोग्य केंद्र निर्माण केलेले आहे, रस्ते केलेले आहेत आणि आज पिण्याच्या पाण्याचा विषय जो 70-80 वर्षाचा होता तो सोडवला आहे. त्याबद्दल खूप खूप अभिनंदन.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.